नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर महापालिका नवे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वीकारला पदभार. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी नियुक्ती झालेले धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेमध्ये येऊन आयुक्त शीतल उगले यांच्याकडून पदभार स्वीकारला. नव्या आयुक्त ओंबासे यांनी महापालिका आयुक्त पदाचा पदभार घेण्यापूर्वी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतले. त्यानंतर त्यांचं महापालिकेत आगमन झालं. पदभार घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना आयुक्त ओंबासे म्हणाले, शीतल तेली उगले यांची प्रलंबित सर्व कामं पूर्ण करण्यावर भर राहील. सोलापूरच्या महानगरपालिकेत येणारा प्रत्येक नागरिकाच्या चांगल्या सुविधा मिळतील याकडे लक्ष दिलं जाईल. त्याचबरोबर सोलापूर शहराच्या पाण्याचा प्रश्न कायमच चर्चेचा राहिलाय. दुहेरी जलवाहिनी लवकरात लवकर पूर्ण होण्याकडे आमचा फोकस राहणार आहे. यासाठी प्रसार माध्यमांची मदत आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय.